नमस्कार, समत्वम योग ॲपच्या माध्यमातून लाईव्ह क्लासला आपण कशा पद्धतीने जॉईन व्हावे या संदर्भातचा हा व्हिडिओ आहे. सर्वप्रथम आपण आपलं ॲप जेव्हा ओपन करतो आहे, ॲप ओपन केल्यानंतर ॲपमध्ये आपल्याला जे वेगवेगळे होम पेज दिसतं, त्या होम पेजवरती जेव्हा लाईव्ह क्लास असतो या पद्धतीने होम पेज दिसतं. होम पेजवरती गेल्यानंतर लाईव्ह क्लास जेव्हा असतो, लाईव्ह क्लास झाल्यानंतर त्याचं एक शेड्यूल आहे. होम स्क्रीनला तुम्ही थोडंसं स्क्रोल खाली केल्यानंतर आपल्याला या पद्धतीने लाईव्ह क्लास आणि त्याचं टायमिंग या पद्धतीने दिसतं. इथून जॉईन क्लास म्हणून तुम्ही देखील डायरेक्ट क्लासमध्ये जॉईन होऊ शकता किंवा स्टोअर जो आहे तर त्या स्टोअर या ऑप्शनवरती गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी वेगवेगळे ऑप्शन दिसतात. पेमेंट करण्या अगोदर आता इथे वेगवेगळे कोर्स आहेत. त्या कोर्समधील हा पहिला जो कोर्स आहे, ज्या कोर्समधून आपण लाईव्ह जॉईन होतो, समत्वम योग वर्ग ऑनलाईन म्हणून आहे, तर त्या कोर्सवरती तुम्ही क्लिक करायचं आहे. तो कोर्स जेव्हा ओपन होतो तेव्हा सुरुवातीला पेमेंट करण्या अगोदर आपल्याला या ठिकाणी दोनच फक्त ऑप्शन दिसतात, ओव्हरव्ह्यू आणि कंटेंट. जेव्हा तुम्ही पेमेंट कंप्लीट करता त्याच्यानंतर लाईव्ह क्लास हा एक ऑप्शन दिसतो किंवा अनाऊन्समेंट या देखील ऑप्शन दिसतो. तर इथे लाईव्ह क्लासमध्ये गेल्यानंतर तुम्हाला ऑप्शन दिसू शकतो किंवा खाली स्क्रोल केल्यानंतर देखील तुम्हाला लाईव्ह क्लासचा ऑप्शन दिसतो. इथून देखील जॉईन क्लास हा ऑप्शन येतो आहे जेव्हा क्लासचं टाईम सुरू होतं किंवा क्लास चालू झालेला असतो. इथून सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता किंवा लाईव्ह क्लास जो आहे त्याच्यावरती गेल्यानंतर तुम्हाला इथे परत ऑप्शन दिसतात, इथून सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. आता आपण सुरुवात करतोय. इथे क्लास जो आहे शेड्यूल आहे त्यातून स्टार्ट करतोय आपण. क्लास जर स्टार्ट जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपल्याला त्या ठिकाणी ऑप्शन दाखवले जात नाही. या पद्धतीने जेव्हा क्लास स्टार्ट होतो, क्लास स्टार्ट झाल्यानंतर तुम्हाला इथे ऑप्शन दिसतात. सुरुवातीला तुम्ही जॉईन क्लास या पद्धतीने इथून तुम्ही जेव्हा जॉईन क्लास करतात तर त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला जॉईन होण्यासाठी ऑप्शन येतो. समजा जॉईन क्लासचा ऑप्शन येत नसेल तर तुम्ही स्क्रोल करू शकता. आता इथे क्लासला आपण जॉईन झालेलो आहोत. जॉईन झाल्यानंतर या पद्धतीने तुम्हाला स्क्रीन दिसणार आहे. चार्टचा ऑप्शन आहे, त्याच्यानंतर पोलचा ऑप्शन आहे. तुम्ही आता तिकडून दोन्ही व्हिडिओ ऑन ऑफ असल्यामुळे या ठिकाणी ऑफ दिसत आहे. जेव्हा व्हिडिओ ऑन होईल तेव्हा तुम्हाला या ठिकाणी पूर्ण स्क्रीन दिसणार आहे आणि या स्क्रीनच्या माध्यमातून तुम्ही कंटेंट पाहू शकता. इथे जेव्हा स्क्रीनवरती टच करतो त्याच्यानंतर लाईव्ह दिसतं. सध्या आपण एकच व्यक्ती जॉईन असल्यामुळे दिसतात. जितके व्यक्ती जॉईन असतील ते या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहेत. सेटिंगमधून तुम्हाला वेगळे ऑप्शन मिळत आहेत. चार्ट बॉक्समध्ये इथे तुम्ही चार्ट करण्यासाठी चार्ट बॉक्समध्ये जाऊ शकता. चार्टवरती गेल्यानंतर तुमचा जो काही मेसेज वगैरे आहे तुम्ही खाली इथे टाईप करून सेंड करू शकता. ओके, या पद्धतीने आपल्याला लाईव्ह क्लास जॉईन आपण करू शकता. धन्यवाद.